शिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर असाधारण मागण्यांमुळे चर्चेत आहे. खाजगी वाहनांवर लाल दिवा लावणे, सरकारी चिन्हांचा वापर करणे, IAS अधिकाऱ्यासारख्या सुविधा मागणे, वेगळी कॅबिन, स्वतंत्र सरकारी बंगला अशा काही मागण्या त्यांनी केल्या होत्या. या मागण्यांमुळे त्यांची वाशिम येथे बदली करण्यात आली होती. दरम्यान त्यांनी वाशिम येथे पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्या विरोधात छळ केल्याची तक्रार होती. UPSCने गुन्हा दाखल केल्यानंतर आता दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात पूजा खेडकरने अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला. यामध्ये खेडकरने अटकेला विरोध केला आहे. सुहास दिवसे यांनी पूजाला त्यांच्या खोलीत यायला सांगितले होते, मात्र पूजाने त्याला नकार दिला असा दावाही खेडकरच्या वकील ॲडव्होकेट वीना माधवन यांनी कोर्टात केला. त्यानंतर आता पुणे जिल्हाधिकारी यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजा खेडकरांचे हे आरोप खोडून काढले आहेत. दिवसे यांनी सांगितले की पूजा हिने केलेले आरोप बिनबुडाचे आहेत, सर्व आरोप रचलेले आहेत. खेडकर या 3 ते 14 जूनपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाशी संबंधित होत्या. यावेळी पूजा खेडकर यांना मोजून 3 वेळा भेटलो. या सर्व भेटी प्रशासकीय होत्या. यावेळी अन्य अधिकारी आणि वकील देखील उपस्थित होते असे दिवसे यांनी सांगितले. या काळात कधीही मी पूजा यांना एकटा असताना भेटलो नाही किंवा त्यांच्याशी एकटा असताना चर्चा केली नाही. 14 जून नंतर त्यांना विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात जाण्यास सांगण्यात आले. तिथे पोस्टिंग होताना पूजाने कोणताही आरोप केला नाही. राज्य सरकारला लिहिलेल्या पत्रात, माझ्या पत्राच्या उत्तरात तिने असा कोणताही आरोप केलेला नाही. जेव्हा तिला वाशिमला पाठविण्यात आले तेव्हा तिने जाणून बुजून अशा प्रकारचे आरोप केले आहेत. तिने असे का केले हे सर्वांना माहिती आहे असेही दिवसे यांनी स्पष्ट केले.